नंतर मी मंदिरातून निघालेली एक मोठी वाणी ऐकली. ती त्या सात देवदूतास म्हणाली, जा, देवाच्या क्रोधाच्या सात वाट्या पृथ्वीवर ओता. तेव्हा पहिल्याने जाऊन आपली वाटी पृथ्वीवर ओतली. तेव्हा त्या श्वापदाची खूण धारण केलेल्या आणि त्याच्या मूर्तीला नमन करणाऱ्या लोकास वाईट व घाणेरडे फोडे आले. दुसऱ्याने आपली वाटी समुद्रात ओतली. तेव्हा समुद्र मृताच्या रक्तासारखा रक्तमय झाला आणि त्यातील सर्व प्राणी मरून गेले. तिसऱ्याने आपली वाटी नद्या व पाण्याचे झरे ह्यात ओतली आणि त्याचे रक्त झाले. तेव्हा मी जलाच्या देवदूताला असे बोलताना ऐकले, जो तू आहेस व होतास, जो तू पवित्र आहेस, त्या तू असा न्यायनिवाडा केला, म्हणून तू न्यायी आहेस, कारण त्यांनी पवित्र जणांचे व संदेष्ट्यांचे रक्त पाडले आणि तू त्यास रक्त प्याव्यास लावले आहे, त्यास ते पात्र आहेत. नंतर मी वेदीला असे बोलताना ऐकले, हो हे प्रभू देवा, हे सर्व समर्था, तुझे न्याय सत्य व नीतीचे आहे. चौथ्याने आपली वाटी सूर्यावर ओतली आणि सूर्याला अग्नीच्या योगे माणसांना करपवून टाकण्याची मुभा देण्यात आली. माणसे कडक उन्हाने करपून गेली. तेव्हा त्या पीडावर ज्याला अधिकार आहे त्या देवाच्या नावाची निंदा त्यांनी केली आणि देवाचे गौरव करण्यासाठी त्यांनी पश्चाताप केला नाही. पाचव्याने आपली वाटी श्वापदाच्या आसनावर ओतली.
तेव्हा त्यांचे राज्य अंधकारमय झाले आणि लोकांनी वेदनामुळे आपल्या जिभा चावल्या. आपल्या वेदनांमुळे व आपल्या फोडांमुळे त्यांनी स्वर्गाच्या देवाची निंदा केली आणि आपल्या कृत्यांबद्दल पश्चाताप केला नाही. सहाव्याने आपली वाटी फरात महानदावर ओतली. तेव्हा सूर्याच्या उगवतीपासून येणाऱ्या राजांची वाट सिद्ध व्हावी म्हणून त्यांचे पाणी आटून गेले. नंतर बेडकासारखे असलेले तीन अशुद्ध आत्मे अजगराच्या तोंडातून, श्वापदाच्या तोंडातून व खोट्या संदेष्टाच्या तोंडातून निघताना मी पाहिले. ते चिन्हे दाखविणारे भूतांचे आत्मे आहेत. ते सर्वसमर्थ देवाच्या त्या मोठ्या दिवसाच्या लढाईसाठी संपूर्ण जगातील राजास एकत्र करावयास त्यांच्याकडे बाहेर जातात. पहा, जसा चोर येतो तसाच मी येईन. आपण नग्न असे चालू नये व आपली लाज लोकास दिसू नये म्हणून जो जागृत राहतो व आपली वस्त्रे राखतो तो धन्य. त्यांनी त्यांना इब्री भाषेत हर्मगिदोन म्हटलेल्या ठिकाणी एकत्र केले. सातव्याने आपली वाटी अंतराळात ओतली. तेव्हा मोठी वाणी मंदिरातून राजासनापासून निघाली. ती म्हणाली, झाले. तेव्हा विजा चमकल्या, गर्जना व मेघाच्या गडगडाट झाले. शिवाय इतका मोठा भूकंप झाला की पृथ्वीवर मानव झाल्यापासून इतका मोठा भूकंप कधी झाला नव्हता. मोठ्या नगरीचे तीन विभाग झाले. राष्ट्रांची नगरे कोसळली. तेव्हा देवाने आपला तीव्र क्रोधरूपी द्राक्षराचा प्याला मोठ्या बाबेल नगरीला द्यावा म्हणून त्याच्या समोर तिचे स्मरण करण्यात आले. प्रत्येक बेट पळून गेले आणि डोंगरांचा ठाव ठिकाणाही राहिला नाही. सुमारे एक मण वजनाच्या मोठ्या गारा आकाशातून माणसांवर पडल्या. तेव्हा गारांच्या पीडेमुळे लोकांनी देवाची निंदा केली, कारण त्या गारांची पीडा अति भयंकर होती.